हत्तुरे नगरातील महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या वतीनं संत सेना महाराजांचा पुण्यतिथी समाधी सोहळा कीर्तनानं भक्तिमय वातावरणात पार पडला.
महाराष्ट्र नाभिक महामंडळ शाखा हत्तुरे नगरच्या वतीनं सिद्धबाबाई हत्तुरे सांस्कृतिक भवनात संत सेना महाराजांचा पुण्यतिथी समाधी सोहळा कीर्तनानं मोठ्या भक्तिभावात पार पडला. संत सेना महाराजांच्या प्रतिमेचं पूजन माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे, नाभिक समाजाचे ज्येष्ठ नेते पांडुरंग चौधरी, अध्यक्ष मल्लिकार्जुन राऊत, आयोजक रामलू कोंडूर यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात कीर्तनानं करून दुपारी 12 वाजता गुलाल उधळून अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रामलू कोंडूर, अध्यक्ष मल्लिकार्जुन राऊत, शोभा राऊत, अलका ताटे, अमोघ सिद्ध राऊत, सुनीता दळवी, शीलसिद्ध राऊत, धोंडीराम वाघमारे, प्रभाकर राऊत, संतोष राऊत, नागराज कोंडू, श्रीशैल हडपद, नागेश कोरे आणि समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.